Karjat तालुक्यातील नेरळ–कळंब राज्यमार्गावर असलेला दहिवली पूल हा नागरिकांसाठी धोकादायक ठरल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागानं जाहीर केलंय. पुलाची पाहणी करून हा पूल कमकुवत झाल्याचं स्पष्ट झालं असून तातडीनं हलक्या वाहनांसाठीच वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. मात्र अवजड वाहनांवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. सन 1976 मध्ये बांधलेला हा पूल 171 मीटर लांबीचा असून 19 गाळे असलेला हा पूल गेली 48 वर्ष उल्हास नदीवरील महत्त्वाचा दुवा ठरलाय. मान्सून काळात पूल वारंवार पाण्याखाली जातो, परंतु यंदा झालेल्या मुसळधार पावसामुळे पुलाचा काही भाग आणखीनच कमकुवत झाल्याचं दिसून आलंय. दररोज हजारो वाहनांची आणि मालवाहतुकीची ये-जा या पुलावरून होत असल्यानं आता वाहतूक आणि व्यापारात अडथळा निर्माण होणार आहे. पर्यायी मार्ग खूपच लांब असल्यानं नागरिक, शेतकरी आणि व्यापाऱ्यांना प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. या पुलावरून 80हून अधिक गावांचा संपर्क जोडला जातो. नेरळ रेल्वे स्थानक गाठण्यासाठी हा सर्वात जवळचा मार्ग असल्यानं नोकरदार वर्गालाही मोठा फटका बसणार आहे. दरम्यान जुन्या पुलाच्या शेजारी नवा पूल बांधण्याचं काम सुरू असलं तरी त्याची गती अत्यंत मंदावलेली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता आणि भीती अधिकच वाढली आहे. स्थानिकांचं म्हणणं आहे की या परिसरात काही जण मासेमारीसाठी स्फोटकांचा वापर करतात, ज्यामुळे पूल आणखी कमकुवत झाल्याची शक्यता आहे. पुलावर मोठे खड्डे, बाहेर आलेले लोखंडी सळी हेही धोक्याचे संकेत देत आहेत. पुलाचे वेळोवेळी स्ट्रक्चरल ऑडिट का झाले नाही? अचानक तो धोकादायक कसा ठरवला गेला, असा सवाल प्रशासनाविरोधात स्थानिकांनी उपस्थित करत आमची सुरक्षा धोक्यात घालून निष्काळजीपणा चालणार नाही, दहिवली पूल तातडीनं सुरक्षित करावा असा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.